गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नवीन वर्षाचं जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थातच चैत्र पाडवा, मराठी नववर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडवा सणाची माहिती आपल्याला सर्वांनाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रात अगदी शास्त्रीय पद्धतीने गुढी कशी उभारली जाते किंवा गुढी का उभारावी याच्या मागचं कारण काय आहे, कुठल्या परंपरा किंवा रूढी किंवा पुराणात अशा कुठल्या कथा आहेत ज्याच्यामुळे आपण गुढी उभारतो किंवा गुढी उभारायची अगदी व्यवस्थित पद्धत नैवेद्यासहित ते गुढीच्या साडीपर्यंत आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओच्या शेवटी दोन हजार चोवीसमध्ये येणार आपल्या पाडव्याचा मुहूर्त काय आहे, म्हणजे गुढी उभारण्याचा मुहूर्त काय आहे तो सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुढी कशी उभारावी हे जाणून घेण्याआधी गुढी उभारण्यामागील नक्की कारण काय आहे किंवा महाराष्ट्रात दरवर्षी चैत्र पाडव्याला घराघरात गुढी का उभारली जाते याचं कारण काय आहे हे सगळं सगळ्यात आधी आपल्याला माहीत असायला हवं. यामागे एक पौराणिक कारण आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षाला प्रारंभ होतो आणि ब्रह्मपुराणांमध्ये संकेत मिळाल्याप्रमाणे या तिथीला ब्रह्मदेवांनी सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण वेदांमध्ये यांचा उल्लेखसुद्धा आहे. तर गुढी उभारण्याच्या अनेक कथा आहेत. या दिवशी प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन अयोध्येत परतले होते. अवघ्या चौदा वर्षाचा वनवास संपवून प्रभू रामचंद्र त्यांच्या रामराज्यात परत येणार होते आणि हा विजयाचा दिवस विजय पताका लावून त्यांचं स्वागत करण्यात आलं होतं. याच दिवशी विष्णू देवतांनी सुद्धा मत्स्या मत्स्यावतार धारण केला होता. तर सतयुगाचाही या दिवशी प्रारंभ झाला होता, म्हणून गुढी उभारतो आपण. गुढी उभारणं हा आपला मांगल्याचं प्रतीक तर आहेच, पण आपल्या विजयाचं सुद्धा प्रतीक आहे. नवीन वर्षी एक नवीन ध्वजा उभारून आपण नवीन आशा, अपेक्षा, आकांक्षा यांचा विचार करत असतो. नवीन गोष्टींचा समावेश आपल्या जीवनात होत असतो, तसेच नवीन उत्साह आपल्या जीवनात येणार असतो. त्याचमुळे गुढी उभारून आपण नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गुढी कशा पद्धतीने उभारायची. तर सगळ्यात आधी आपल्याला यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. तर गुढी उभारण्यासाठी आपल्याला पितळेचा तांब्या किंवा चांदीचा तांब्या जो कुठला आपल्याकडे असेल तो आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर कडुलिंबाची फांदी, साखरेचा गाठीहार, जरीचा खण किंवा जरीची साडी किंवा जरीचा कुठलाही कापड, फुलांची माळ व वेळूची काठी. लक्षात घ्या, गुढी उभारण्यासाठी आपल्याला वेळूची काठी घ्यायची आहे.
त्यानंतर गुढी पूजन करण्यासाठी आपल्याला हळद, कुंकू, आंब्याची पानं, त्याचबरोबर पूर्णावरणाचा नैवेद्य इत्यादी साहित्य आपल्याला लागणार असतं. तर आता आपण बघूया गुढी उभारायची कशी. तर सगळं प्रथम गुढी ही मध्यम उंचीची असावी, खूप उंच किंवा खूप ठेंगणीसुद्धा नसावी. गुढीची जी काठी आहे ती लाकडाचीच असावी, म्हणजे वेळूची काठी. वेळूची नाही मिळाली तर तुम्ही कुठल्याही अन्य लाकडाची काठी घेऊ शकता, पण ती काठी लोखंडाची किंवा स्टीलची किंवा प्लास्टिकची असू नये. त्यानंतर या काठीच्या टोकाला आपल्याला लाल, पिवळा, नारंगी आपल्याला जो कुठला रंग आवडेल त्या रंगाची साडी आकारात आपल्याला नेसवायची आहे. सोन्याचे अर्थात जरीचे काठ असले तर ती साडी उत्तमच, कारण पूर्वपार पद्धतीने आपण जरीची गुढी उभारत आलेलो आहोत. फक्त एक आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुढी उभारताना कुठल्याही काळ्या रंगाचा कापडाचा वापर करू नये. त्यानंतर साडी बांधल्यानंतर गुढीच्या वरच्या टोकाला आपल्याला आंब्याची पाने तसेच कडुलिंबाची पाने हे साडीच्या कपड्याभोवती गुंडाळायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर झेंडूच्या फुलांचा हार व्यवस्थित बांधायचा आहे. आणि त्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखरेच्या बत्ताशांची माळ. साखरेच्या बत्ताशांची माळ ही गुढीला खूप शोभून दिसते आणि यामागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे. वर्ष परंपरेनुसार गुढीला साखरेच्या बत्ताशांची माळ ही हवीच. त्यानंतर काठीच्या टोकावरती सगळं गुंडाळून झाल्यावर त्या टोकावर पितळी अथवा चांदीचा तांब्या किंवा तांब्याच्या धातूचा तांब्या आपल्याला उ उबडा घालायचा आहे, म्हणजे अर्थात उलटा रोवायचा आहे. यानंतर आपल्याकडे असणाऱ्या उंच ठिकाणी ब्रह्मध्वजाचं प्रतीक समजण्यात येणारी गुढी आपल्याला चांगल्या आणि अतिशय सन्मानाने आणि आनंदाने आपल्याला उभारायची आहे. आतापर्यंत आपण बघितलं गुढी उभारायची कशी. गुढी उभारल्यानंतर गुढीची पूजा कशी करायची किंवा गुढी उभारताना कुठला मंत्र म्हणायचा ते आता आपण बघूया. तर सर्वप्रथम गुढी उभारून झाल्यानंतर गुढीची आपल्याला पंचोपचाररित्या पूजा करायची असते. त्याआधी गुढी आपण एका पाटावर उभारलेली असते, तर त्या पाटाभोवती आपल्याला छान सुबक अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर पूजेचं जे आपण ताट तयार केलं होतं, तर आपण आता गुढीची पंचोपचाररित्या पूजा करायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला जे दीप आहेत ते प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. दीप प्रज्वलन झाल्यानंतर गुढीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर धूप दीप ओवाळून गुढीला पूर्णावरणाचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. गुढी उभारताना आपल्याला पुढील मंत्र म्हणायचा आहे. ब्रह्मध्वज नमस्ते तू सर्वाभीष्टम फलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम मृदगृहे मंगलम कुरु. प्रत्येकाने हा मंत्र जरूर आठवणीने म्हणावा.
त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जाप करत आपल्याला हातात एक वडाची मुळी, रंगारी, हिरवा हिरडा कुटुंब प्रमुखाने हातात धरून त्याच्यावरती जाप करायचा आहे आणि त्याच्यानंतर तो लाल कापडात बांधून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला टांगायचा आहे. तर ही झाली आपली शास्त्रोक्त पद्धतीने गुढी उभारण्याची पद्धत. आता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊया, ते म्हणजे गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त. सालाबादाप्रमाणे दोन हजार चोवीस यंदाच्या वर्षी गुढीपाडवा हा नऊ एप्रिल मंगळवार रोजी साजरा केला जाणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपण गुढी ही सकाळी सकाळच्या वेळेत सूर्योदयानंतर उभारत असतो. तर यावर्षीचा गुढी उभारण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो आपण समजून घेऊया. तर चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिलला सोमवारी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. ही प्रतिपदा दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिलपर्यंत रात्री आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर यामुळे यंदा गुढीपाडव्याचा सण हा नऊ एप्रिलला साजरा होणार असून मंगळवारी नऊ तारखेला सकाळी सहा वाजून दोन मिनिटे ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तर तुम्हीसुद्धा या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून गुढी उभारू शकता. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढी उभारण्यापासून ते गुढी का उभारावी ही माहिती जाणून घेतली. तसंच गुढीपाडव्याचा अजून व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, ज्याच्यात गुढीपाडवा आपण का साजरा करतो याचं शास्त्रीय कारण व त्यामागची कथा आपण जाणून घेणार आहोत. तर पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओजच्या अपडेट तुम्हाला मिळतील. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांपर्यंतसुद्धा जरूर पोहोचवा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.